हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज ना मी खूप म्हणजे खूप लवकर उठलेले आहे, पहाटे चार वाजताच, कारण आज आमच्या घरी ना सत्यनारायणची पूजा घालायची आहे आणि तसंच ना शुक्रवार आहे आणि शुक्रवार ना श्रावणातला शेवटचा शुक्रवारची पण पूजा करायची आहे आणि सवासण्या बायकाही जीव घालायच्या आहेत. म्हणून मी आज ना पहाटे चार वाजताच उठले आणि ते बघा, आणि माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी लगेच मग कामाला सुरुवात केली आणि बाहेर सडा रांगोळ वगैरे झाला आणि हे प्रसाद बनवा लागलेले आहे मी शिरा, कारण सत्यनारायणची पूजा असल्यामुळे तूप टाकून घेतलं आणि छानसा असा रवा भाजून घेतला तुपामध्येच. आणि नंतर ना पाणी वगैरे ओतून घेतलं, गरम पाणी ओतायचं जेणेकरून आपला शिरा लवकर होईल. आणि ते मी साखरही ॲड केली शिऱ्याला आणि काही ड्रायफ्रूट्स वगैरे च्या शिऱ्यामध्ये ॲड केले नाहीत. मी साधा असं सोप सोपी अशी ना मी शिरा बनवलेला आहे शिरा प्रसादामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना छान असा आपला ना शिरा रेडी झालेला आहे प्रसादासाठी. आणि ते मी शिराही बनवून ठेवला आणि कुकर लावला होता पहाटे पाच वाजताच आणि ते मी तसाच ठेवला होता. आणि डाळ ना खूप म्हणजे खूप शिजलेली आहे हरभऱ्याची. आणि ते बघा तुम्ही पाहू शकता आता मी हरभऱ्याची डाळ शिजल्यानंतर ना या डाळीला चटका द्यायला घेतलेला आहे. गूळ टाकला, एक किलो डाळ आहे. आणि चला आता सवासण्या बायकाही जीव घालायचे आहेत म्हटलं नंतर ना जास्तीचंच पुरण घातलं, डाळ शिजू घातलेलं आहे. नाहीतर ना एरवी ना अर्धा किलोचा मी डाळ शिजू घालतो आणि ते छान मी ते ना पूर्ण चटका द्यायला घेतलेला आहे डाळीला. आणि तुम्ही पाहू शकताय गूळ टाकल्यानंतर ना आता एकदम असं पातळ झालेलं आहे. आणि नंतर ना आपण खूप म्हणजे मी कसं इकडं तिकडं करत ना म्हणजे बाहेर आतमध्ये करत करत ना माझं इकडं पुरणही म्हणजे डाळीला चटकाही देऊन झाला. आणि आईने ते गरमागरम असे ना पुरण पण वाटून घेतल्या. आणि चला आता मी ह्याची सगळी तयारी करून घेतलेली आहे. पण जास्तीचं काय मी ते तुमच्याशी शेअर केलं नाही, मी डायरेक्ट नाही तर मी अगोदर मी ब्राह्मण येईपर्यंत म्हटलं चला आता आपली श्रावणातली शुक्राची पूजाही करून घेतली मी ते. आणि नंतर ना सत्यनारायणची पण मांडणी करून घेतली. बाबा मा बाबाने ना ते केळीचं वगैरे ना त्यांनी बांधलेलं आहेत चौरंगाला. आणि मी नंतर अशी छान अशी पूजा वगैरे करून घेतली. आणि श्रावणामध्ये ना शक्यतो ना आपण एकदा तरी अशी सत्यनारायणची पूजा घालायची असते. आणि आज शेवटचं शुक्रवार पण आहे आणि समाप्ती पण करायची आहे श्रे श्रावणातल्या शेवटच्या शुक्रवारची पूजेची. म्हणून आज सत्यनारायण पण पूजा दोन्ही होतात, म्हणून चला म्हटलं आजच आपण सत्यनारायणची पूजा घालूया. आणि आज ना घरच्या घरी मी साध्या पद्धतीने अशी पूजा सत्यनारायणची पूजा मांडलेली आहे. आणि श्रावणामध्ये ना एकदा तरी आपण ना सत्यनारायणची पूजा करायची असते बरं का. आणि श्रावणामध्ये सत्यनारायण पूजा का करतात तर भांडण, तंटा, विवाह, मुलं बाळं ज्यांना काही खूप काही संकट असतात ना त्यांनी हे अवश्य ना सत्यनारायणची पूजा घालावीच. प्रत्येकजण दरवर्षी महिन वर्षातून ना दोन वेळा तरी ना सत्यनारायणची पूजा घालायची असते. आणि खूप छान वाटलं बरं का. मी पहाटे चार वाजता सुटली आणि पूजा पण माझी साडेपाच सहा वाजेपर्यंत पूजा झाली. आणि ब्राह्मण येईपर्यंत म्हटलं आपली पूजा वगैरे करून घेऊया. आणि त्यांनी आले की नाही परत मग त्यांनी कथा वगैरे वाचतील. आणि श्रावणामध्ये ना खरंच असं प्रत्येक ना दिवस दिवस एक ना एक दिवस ना आपल्याला चांगला असतो आणि शुभ असतो बरं का ह्या श्रावणामध्ये. आणि इथे माझी आणि इथे ना पूजा वगैरे झाली आणि मी पहाटे लवकर उठूनच ही पूजा केली बरं का. आणि भगवानचा फोटो किंवा काही मूर्ती वगैरे, कलश, बाळकृष्ण फोटो, तांदूळ, कापूर, फुले आणि प्रसादामध्ये शिराई बनवलं आणि पंचामृत पण बनवून ठेवलेलं आहे ब्राह्मण येईपर्यंत. आणि त्यांनी ब्राह्मण आले की नाही आपल्याला काही जास्तीचं घाई गडबड होणार नाही म्हणून मी त्यांना सगळी तयारी करून ठेवली आणि रांगोळी काढून घेतली. आणि इथे नंतर ना ब्राह्मण सत्यनारायणची कथा वाचायला घेतलेल्या आहेत. आणि इथे बघा शौर्य, आहो बाबा सर्वजण ऐकत बसलेले आहेत कथा. आणि त्यांनी आणि आता त्यांची कथा ही वाचून झाली आणि आता ना आरती वगैरे करून घेऊया.
सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती तन्मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. त्रिमुनी दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द ने अनुमाना सुरवर मुनी जन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरले भवचिंता. जय देव जय देव. सभांगे अभ्यंतरी तू एक दत्त आबे कैसी कैसी कळले ही मात पराही परला तू ऐसा दत्त मरणांचा पुरला शहंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरले भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त आस उभाटा टाकला सन्वांगी नामा प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्मा मरणांचा फेरा चुकविला. जय देवी जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्ता ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन मितुपणाची झाली गुळवण मिका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सर्वमंगल मांगल्ये शिवे
सर्वार्थ साधके शरणे त्र्यंब.
आणि ते ना आमची छानशी आरती वगैरे झाली आणि शौर्य बघा इकडे ब्राह्मणांना नमस्कार वगैरे केला आणि तो सांगत होता की मी दूध आणि केळी काही खात नाही, मला फक्त थोडासा शिरा द्या प्रसादामध्ये. आम्ही खूप हसत होतो बरं का, कारण शौर्य तुम्हाला तरी माहितीच आहे, शौर्य दूध आणि केळी वगैरे खात नाही तो. आणि ते ना सर्वांचं आमचं दर्शन झालं आणि ब्राह्मणाला आम्ही पाय वगैरे सर्व पडून घेतलो आणि छान वाटले बरं का अशी पूजा झाल्यानंतर. आणि सत्यनारायणची पूजा म्हटले की नाही घरात असं एक काहीतरी एक उत्साहच असतो आणि एक सण असल्यासारखंच वाटतं. आणि इथे ना आम्ही सर्वजण मिळून आरती वगैरे झाल्यानंतर ना शक्यतो ना आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये बघा की महिला आणि काही पुरुष पण आपण इतके टेक्निकल असं वापरत चालवलं ना आणि तेवढ्यामुळे ना त्याच्यामुळे सुद्धा आपले काही समस्या पण वाढत चाललेल्या आहेत. म्हणून आपण कष्ट ना करायचं आणि जिथे आपण कष्ट करत असतो ना त्यालाही नशीब पण साथ दिलं पाहिजे बरं का. म्हणून आपण हे श्रावणातलं ना छानशी अशी सत्यनारायणची पूजा वगैरे घालायची. आमची इथे ना सत्यनारायणची पूजा वगैरे पार पडली आणि खूप छान वाटलं बरं का. आणि आमच्या आजची सत्यनारायणची पूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ಬ್ಯಾಡ, ಅಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡಿದ್ರ
ಬಾಳಿಕೆ ತೋರಿ ಒಂದು.
ಬಾಳಿಕೆ ತಗೊಂಡ್ ಬರ.
ಅಲ್ಲಿ ಆ ಬುಟ್ಟೆ ಬಾಳಿಕೆ ತಗೋ, ಎರಡು ಬಾಳಿಕೆ. ಟೆಪ್ಪಿಗೆ ಟಾಲ್ ಹಾಕ್ರಿ, ಪೈಲ ಟೆಪ್ಪಿಗೆ ಹಾಕ್ರಿ, ಇದು ಟಾಲ್.
ಕರ್ನಾಟಕ ಬೈಕೋನೆ. नाही, लहान नाही, आम्ही कोणत्या जन्माला पण
ಬಿದ್ದಾರೆ ಏನ್ರಿ ಭಾಳ ದೇಶ.
हा,
ಚಪ್ಪೆಗೆ ಇದಾಗ್ಯದ್ರಿ.
ಏನಾಗ್ಯದತ್ರಿ?
हा.
ಪೈಲ ಆಪರೇಷನ್ ಆಗಿಲ್ರಿ.
ಭಾಳ ಆಗಿಲ್ಲ.
आणि ब्राह्मण वगैरे गेले आणि तुम्ही बाळकृष्णाला त्याचा हार घालायचं विसरून गेलते, म्हणून मी ते ना नंतर ना पूजा वगैरे झाल्यानंतर बाळकृष्णाला छान असं छोटंसं मी हार आणलं होतं ते घालून घेतलं आणि खूप छान वाटते बरं का अशी पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि तुम्ही पाहू शकताय. आणि तुम्ही पण ना अशी श्रावणामध्ये सत्यनारायणची पूजा घातली का मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
छान आता ना माझी लक्ष्मीची पूजा पण झालेली आहे श्रावणातली आणि त्यांना सत्यनारायणची पण पूजा झाली, तुम्ही पाहू शकताय. आणि खूप छान असं ना सत्यनारायणची पण पूजा झालेली आहे. तुम्हाला थोडंसं लांबून दाखवते बघा, मस्त असं सकाळ सकाळ छान वाटतं बरं का अशी पूजा वगैरे झाल्यानंतर. पहाटे चार वाजता उठायला हे आज सत्यनारायणची पूजा आणि श्रावणातल्या शुक्रवारची पण पूजा आहे म्हणून.
आणि नंतर ना इथल्या आमच्या शेजारच्या आजी आल्या होत्या सत्यनारायणची पूजा घातली म्हणून नमस्कार करण्यासाठी आणि खूप छान वाटलं बरं का असं आजी वगैरे बोलायला बोलायला इथं आमच्यात येतात बरं का. आणि त्यांनी आल्यानंतर मी त्यांचाही थोडंसं काही शूट वगैरे केलं. आणि आता मला ना शौर्यला टिफिन वगैरे करायचं आहे, कारण शौर्य स्कूलला जातो म्हणून इथे ना त्याच्यासाठीच ना थोडीशी भेंडी भाजून घेते, त्याला भेंडी खूप आवडते. आणि त्यांना कुकर लावलेला आहे भाताला. आणि शौर्यला मी रेडी वगैरे करून स्कूलला वगैरे पाठवायचं आहे मला. तो साडेनऊ वाजता जातो आणि हा आठ वाजताचा शूट आहे. आणि ते बघा मी नंतर ना कटाची आमटी वगैरे बनवली, पण जास्तीचं मी काय स्वयंपाकमधले आज व्हिडिओ म्हणजे बनवलेच नाही, थोडंफारच बनवलेलं आहे घाई गडबडामुळे. आणि नंतर नाही ते पापडही तळून घेतले, भजेही बनवले होते, पण भज्यांचा काही व्हिडिओ शूट केला नाही आहे. तर बघा आज सवासण्या जीव घालणार आहे म्हणून ना पापड आणि गोलाशी कांदा भजी आणि पुरणाच्या पोळ्या आणि कटाची आमटी, काही भागामध्ये येळूंची आमटी पण म्हणतात, आणि भात बनवलेला आहे आणि वांग्याची भाजी आणि ते गरम दूध गरम करायला ठेवलेलं आहे, एवढं आहे बरं का. आणि आता सवासण्या बायका वगैरे त्यांना बोलवायचं आहे. आणि आज आहे bailpola आणि सर्वांना ना माझ्या शेतकरी बांधवांना बैलपोळाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि bailpola असताना खरंच खूप म्हणजे खूप छान असा हा सण आहे बरं का. आणि भारतात ना आपल्याला वर्षभरात खूप म्हणजे खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे पण साजरे करतो आपण सण, आणि त्यापैकी सण म्हणजे एक ना bailpola आहे. आणि हा bailpola ना सण ना shravan महिन्यामध्ये ना अमावस्येला पिठोरी या दिवशी येत असतो. आणि bailpola हा सण आपल्या महाराष्ट्रामध्ये ना खूप म्हणजे खूप मोठ्या असं उत्साहाने साजरा केला जातो. आणि बैलांना या दिवशी ना सजवलं जातं, बैलाच्या पाठीवर रंगबिरंगी नक्षी काढली जाते आणि बैल बैलाच्या पाठीवर झुला वगैरे टाकला जातात. आणि गावात ना छोट्या छोट्या ग्रामीण भागामध्ये बघा गावात त्याची मिरवणूक पण काढली जाते. अगदी प्राचीन काळापासून बघा बैल हा शेतकऱ्याचा मित्र आहे. बैल शेतीसाठी खूप म्हणजे खूप राबत असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. आपण कधीच नाही या बैलाचं ऋण फेडू शकत नाही. आणि हा bailpola सण ना खूप म्हणजे मला खूप म्हणजे खूप आवडतो. आणि ते मी छानसं ना छोटंसं का होईना मी bailpola असं साजरी केलेला आहे. आणि नंतर ना सवासण्या बायकांना वगैरे जेवायला बोलवलं आणि त्यांनी पण आलेत, म्हणजे ताई आणि मावशी दोघे आहेत, त्यांना बोलवलं. ह्यांचं घर जवळच आहे ताईचं आणि मावशीचं. आणि खूप काही वेळ झाला नाही, त्यांना जेवण वगैरे वाढलं, सवासण्या जेवू घातल्या होत्या. आणि त्यांना सुवासण्या बायकाही जेवण झालं त्यांचं. आणि त्यांना पण जायची होती घाई, कारण त्यांच्या पण घरी ना आपलं सत्यनारायणची पूजा आणि शुक्राची पण पूजा आहे, त्यांच्या पण घरी सुवासण्या बायका वगैरे येणार होत्या. आणि आणि मावशी आणि ताईबरोबर आमच्या गप्पा वगैरे झाल्या आणि मला पण जायचं होतं सवासण्या जेवायला. आणि मी इथं आले, म्हणजे आमच्या चुलत सासूबाईंच्या घरी आलते, तिथं मला सवासण्या सांगितलं होतं आणि तिथे मी नमस्कार वगैरे केला देवीला. त्यांचंही श्रावणातलं शेवटचं शुक्रवारची पूजा घातली होती त्यांनी पण. आणि तुम्ही पाहू शकता बघा त्यांची पण पूजा. आणि दोघी जण आलतो इथेच, ह्या ह्या ताईचं पण घर जवळच आहे. आम्ही दोघी जणांना आम्ही मी आणि ह्या ताई दोघं जण आम्ही जेवण केलं सुवासना सवासना सांगितल्यामुळे, कारण ह्या ताईचं पण घर जवळच आहे. आणि छान वाटलं बरं का. आणि प्रत्येकांच्या घरी आज ना सवासण्या बायकाचं जेवायला आणि सगळ्यांच्या शेवटच्या शुक्रवारची पूजा आमच्या इकडे करतात. आणि तुमच्याकडनं अशा म्हणजे श्रावणातलं शुक्रवारची पूजा आणि सवासणे वगैरे जीव घालतात का, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नंतर नाही ते त्यांनी आम्हाला ब्लाऊज पीस वगैरे असं घालत असतात. आणि माझा ना आवाज थोडासा घसा बसलेला आहे, आवाज चेंज झाला आहे, कारण चार पाच दिवस झालं सलग पाऊस आणि थंड वातावरण आणि या वातावरणामुळे ना जास्तीच मला आज घसा बसला आहे, काही बोलता ये नव्हतं, तरी मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि मी असे साधे सिंपलच गेलते. सवासना जेवायला काय लांब नव्हतं, जवळच होतं, एक चार पाच पावलेच होते अंतरावरती घर, त्यांचंही घर. मग आज आमचा ना श्रावणातला शेवटचा शुक्रवारची पूजा आणि सत्यनारायणची पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.